याच्यामध्ये सर्वांना परमार्थाचा अधिकार सांगितला आणि त्या परमार्थाच्या अधिकारामध्ये लहान थोर, बाल वृद्ध रोय, त्याच्यामध्ये आमची मीराबाई, सखूबाई, जनाबाई सर्व याच्यामध्ये सर्वांचा समावेश आहे. आणि अशा ह्या या समावेशामध्ये, या उपस्थितीमध्ये आज माझं इथं भाग्य उदयाला आलं. एक वेळ फक्त माझं सप्ताह झाला होता, रामायण झालं होतं मागे मंदिरावरती, महादेव मंदिरावरती संगीत रामायण झालं. त्यावेळेपासून या गावात येण्याचा काही योग नव्हता, पण तो आज आमच्या हरिबाबामुळे हा योग साधून आला. तुम्हा सर्व भाविकांचा दर्शनाचा लाभ झाला. उजळले भाग्य आता अवघी चिंता बारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियला. सुंदरशी गायक मंडळी आहे, वादक मंडळी आहे आणि ऐकणारी मंडळी सुद्धा चाणाक्ष आहे. पण तेवढ्यासाठी आज 15 दिवसाला एक एकादशी आणि त्या एकादशी निमित्त आज आपल्या ह्या पवित्र भगवंताच्या दरबारामध्ये माऊलींचा अभंग घेतला सेवेसाठी. एकादशी म्हटलं की हा सर्व व्रतांचा राजा आहे. एकादशी व्रत काय आहे? सर्व व्रतांचा राजा आहे. भागवतामध्ये मनु आणि शतरूपा यांनी आपल्या जीवनामध्ये 5 अपत्य निर्माण केली. देवहूती, आकुती, प्रसूती, उत्तानपाद आणि प्रिय व्रत. त्यापैकी प्रियव्रत कोणाला म्हणतात? ज्याला आपल्या जीवनामध्ये व्रतच प्रिय आहे त्याला काय म्हणतात? प्रियव्रत. असा तो प्रिय. मग प्रत्येकाचे व्रत वेगळे वेगळे आहे, प्रत्येकाची व्यक्ती भिन्न भिन्न आहे आणि भिन्न भिन्न असताना त्याप्रमाणे ते व्रत करतात. आता मार्गशीर्ष महिना संपला. काय झाला? संपला. मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार करतात. काय करतात? 4 गुरुवार करतात. कोण करतं? पुरुष मंडळ की महिला मंडळ? महिला मंडळ करतात ना. कोणाची भक्ती करावी लागते?
लक्ष्मी, लक्ष्मी.
लक्ष्मी माता आणि वैभव लक्ष्मी, कडक लक्ष्मी, महालक्ष्मी. किती लक्ष्म्या जमा करून आणतात. बाप बाप बाप, खूप लक्ष्म्या जमा करतात. आली का तुमच्या घरात लक्ष्मी? अजून नाही आली? भुसावळच्या स्टँडवर जाऊन पहा, आली असेल कदाचित. लक्ष्मी येणार नाही. तुम्ही लक्ष्मीची भक्ती करताय पण लक्ष्मी येणार नाही. त्याला कारण आहे. काय कारण आहे तर सांगतो तुम्हाला कारण काय. तर प्रभू रामचंद्रांची जी पत्नी सीतामाता, या सीतामातेच्या पाठीमागे कोण लागलं होतं? कोण चोरून घेऊन गेलं? रावण. विष्णू भगवंताची पत्नी लक्ष्मी माता, आपण कोणाच्या पत्नीच्या पाठीमागे?
कोणाच्या पत्नीच्या पाठीमागे? सीता मातेला चोरून घेऊन गेला रावण. आपण लक्ष्मी मातेला बोलवतोय, म्हणजे आपण सुद्धा कोण आहे?